त्यांच्याकडे वधूवर आणि नात्या नातेवाईक आणि परिवारांचा ज्या ठिकाणी असलेला विभाग जे आम्ही पडलेले आहेत ते आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही राबवलेला आहे आणि या ठिकाणी चांगल्या वेळची प्रगती आहे किती वर्षापासून हे दहा वर्षपासून आम्ही कार्यक्रम करतो आतापर्यंत किती आपल्या पंचवीस ते तीस विवाह जुळवले आज किती जणांची नोंदली आज आम्ही आता पन्नास एक पर्यंत फॉर्म भरलेले आहे आणखी चालूच आहे पाच वाजेपर्यंत टायमिंग आहे आणि पाच वाजेच्या नंतर आमचा कार्यक्रम आता विवाह जुळल्यानंतर काही लोकांची गरज परिस्थिती असते तर त्यांच्यासाठी संस्था काही असं स्वामी सोहळा आयोजित करते सध्याच्या परिस्थितीमध्ये कसं आहे त्या आता समजा ज्या दोन्ही दोन्ही जडपेच्या माध्यमातून समजा त्या कॅटेगरीनुसार जर दोन्ही संबंधित असतील तर आम्ही त्या पद्धतीनं थोडंफार मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही त्यांना एकच विनंती करू की फक्त किंवा हे सगळ्यात लग्न आणि महत्त्वाचं आहे घोडपार जेवण घेवण घोडपार आकर्ती घ्यावं डीजेच्यासाठी डीजे बॅड वगैरे याच्यासाठी तुम्ही त्याला आठणा देता आपल्या माध्यमातून चांगला कार्यक्रम आपण लवकरात लवकर घडवा अशी माझी त्यांना सगळ्यांना सगळ्यांसाठी आम्ही तो प्रयत्न करतो आता युवा इच्छुक मुला मुलींचे अपेक्षा वाढलेल्या आहेत शिक्षण नोकरी त्याच्यामुळे लग्न येतात तर तुम्ही त्या मुला मुलींना काय आव्हान करणार आम्ही त्या मुला मुलींना एकच आव्हान करणार आहोत आमच्या संस्थेच्या माध्यमातून किंवा आजच्या या परिस्थितीमध्ये आईवडील आता अथक परिश्रमा माध्यमातून तुम्हाला एवढं मोठं घडवत असतं फक्त तुम्ही आपले जे वधूवर जे असतील समजा जे इच्छुक आहेत त्यांनी एकमेकांनी एकमेकांची भूमिका समजून घ्यावी आणि तर लग्नविधीस लग्नविधीसाठी तयार व्हा ओका आपलं माझं नाव प्रमोद विक्रम कांबळे आणि मी समजा महोजन अध्यक्षाचा सचिव आहे आणि हा उपक्रम मान्य तर दहा पंधरा वर्षांनी करतोय आमच्यावर आहे आमचा चौथा मेळावा आहे आणि वर्षांची आणि आम्ही आतापर्यंत तुमची सुद्धा आहे आज जो व्यवहार सोळा आयोजित केला त्याला कोण कोण प्रॉब्लेम फावले ज्या कार्यक्रमाला माननीय आयुष्या भावत करणार होते अभिजित जाधव आणि नाही शहरामध्ये मुख्यमंत्री असल्यामुळे ते त्या कामा सर आज समता बहुद्धेशनच्या प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केला काय सांगेल सांगायचं सर्वप्रथम मी माझं नाव सांगतो की सिद्धार्थ साळवे भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सचिव समता बहुद्धश विभागांच्या वतीने बहुद्ध बोधवर मेळाव्याचं आयोजित केला हा अतिशय चांगला उपक्रम या प्रतिष्ठान प्रतिष्ठानच्या वतीने आजकाल मुलांच्या खूप अपेक्षा वाढल्या एक चांगली बजू उच्च शिक्षण मिळावी दिसायला सुंदर असावी पण माझं एक म्हणणं आहे आजच्या तरुणांना बाह्य रूपापेक्षा आत्मगुणाला आपण महत्त्व दिलं पाहिजे आणि आपण तडजोडीचं आपण आजच्या काळात तडजोड करणं गरजेचं आहे तडजोड करून आज जुळून आज आपण आपल्या वाटचालीसाठी केलं पाहिजे या निमित्ताने तुम्ही मधुवरांना आव्हान आज था था। का आज खूप खास आहे आजच्या युगात ही अडचणीचा युग आहे आज आपल्याला जो जो आहे साथी भेटेल त्याच्याशी लग्न करून आपण पुढे जायला पाहिजे त्याच्यात किंतु परंतु न करता आपण आपला जोडीदार निवडून पुढे जायला